माघ वद्य चतुर्थीचा चतुर्दशीचा दिवस महाशिवरात्र म्हणून संबोधला जातो. शिवशंभोवर श्रद्धा असणारे अनेक भाविक या दिवशी उपवास करतात. त्रयोदशीच्या दिवशी रात्री भोजन करू नये. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी नदीवर जाऊन स्नान करावे. शिवलिंगावर निर्मळ जलाचा भक्तिभावाने अभिषेक करावा. शिवलिंगाचे पूजन करावे. पूजनात 1,01,108 बिल्वपत्रे, बेलाची पाने असावीत. शिवभजन व जागरण यात दिवस घालवावा. दुसऱ्या दिवशी पारणे सोडावे. गोकर्ण, काशी अशा प्रसिद्ध 12 ज्योतिर्लिंगांच्या ठिकाणी हा जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतो. लहान मोठ्या शिवमंदिरातही या दिवशी भाविक दर्शनाला जातात. स्मार्त व वैष्णव संप्रदायी या उत्सवात आदर, निष्ठा व भक्तिभावाने सामील होतात. 108 बिल्वपत्र, 1 लक्ष नाही मिळाली, 108 बिल्वपत्र वाहिले तरीही चालतं. आता आपण म्हणतो शिवाचं महत्त्व आणि शिवाची महती. असितगिरी समशा कंजलं सिंधुपात्रे, असितगिरी समशा कंजलं सिंधुपात्रे, सुरतरवरुशाखा लेखणी पत्रमुर्वी, सुरतरवरुशाखा लेखणी पत्रमुर्वी, लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं, लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं, तदपि तव गुणानामीश पारं न याति, तदपि तव गुणानां मीश पारं न याति. समुद्राच्या पात्रात काळ्या पर्वता एवढे काजळ घालून त्याची जरी शाई केली, कल्पवृक्षाच्या शाखेची लेखणी केली, पृथ्वीचा जरी कागद केला, तसेच प्रत्यक्ष सरस्वती सर्व काळ लिहित राहिली तरी हे ईश्वरा, तुझ्या गुणांचा अंत लागणार नाही. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो.
हात पाय वाणी शरीर कर्म कान नाक डोळे मन यांच्याद्वारे कळत न कळत जे योग्य अयोग्य अपराध मी केले असतील त्या सर्व अपराधांची हे करुणा करा महादेवा, तुम्ही मला क्षमा करा. तुमचा जय जयकार असो. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हे देवाधिदेवा, तूच माझी आई, तूच माझा पिता, तूच माझा भाऊ, तूच माझा मित्र, तूच माझा सखा, तूच विद्या धन आणि तूच माझे सर्वस्व आहे, तूच माझं सर्व काही आहे. हे देवा, हे परमेश्वरा, काही चुकलं असेल तर मला माफ कर आणि माझी ही भोळाभाव शौरीत जाव, भोळाभाव शौरीत जाव ही पूजा तू ग्राह्य धर आणि सगळ्यांना चांगला आशीर्वाद दे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. शिव महाशिवरात्रीसाठी स्पेशल व्हिडिओ केलेले आहेत. शिवमानस पूजा आहे, शिवपंचाक्षरी स्तोत्र आहे, वेद शिव स्तोत्र आहे, शिवाची भरपूर स्तोत्र आहेत, शिवाच्या 42 ओव्या आहेत, शिवाचे शिवमहात्म्य आहे. बघा, स्पेशल व्हिडिओ केलेले आहेत. सगळे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. कमेंट्स बॉक्समध्ये कळवलं की मला कळेल तुम्हाला काय हवं आहे, काय नको आहे. तुम्ही सांगाल ते स्तोत्र, तुम्ही सांगाल तशा अर्थासहित मी पाठवते. प्रमिला छंदमध्ये तुम्हाला कधीही नाराजगी मिळणार नाही. Pramila Chhand नेहमी तत्पर आहे. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. महाशिवरात्र, महाशिवरात्र म्हटली माघी शिवरात्री आहे की नाही? माघ महिन्यात येणारी शिवरात्र, माघी शिवरात्र. आता शिवरात्रीचं पूजन केलं आपण. हिंदू धर्मात भगवान शिव सर्वात शक्तिशाली देवांपैकी एक आहे. भगवान शिव या देवतेला शंकर, महादेव, नटराज, रुद्र अशा अनेक नावांनी ओळखले जाते. त्यांना आदियोगी, परमतपस्वी, सर्वदयाळू आणि दैवी रक्षक मानले जाते. भगवान शंकराची विविध रूपात पूजा केली जाते. भिंतीवर टांगलेल्या त्यांच्या आणि देवी पार्वतीच्या प्रतिमा असोत, मंदिरात शिवलिंगाची पूजा असो किंवा भगवान नटराजांच्या मूर्ती असोत, मात्र शिवलिंग आणि ज्योतिर्लिंग स्वरूपातील पूजेला विशेष महत्त्व आहे. अनेकांचा असा समज आहे की शिवलिंग आणि ज्योतिर्लिंग एकच असतात.
परंतु खरं सांगायचे झाल्यास यात फरक आहे. तो फरक काय याविषयी जाणून घेऊया. शिवलिंग म्हणजे काय? शिवलिंग हे भगवान शिवाचे एक रूप आहे. याची पूजा सर्वात व्यापक आणि सामान्यपणे केली जाते. शिवलिंगाचे प्रकाशाच्या वैश्विक स्तंभाचे प्रतीक म्हणून वर्णन केले जाते, ज्यामध्ये भगवान शिवाची आभा आहे. शिवलिंग आकाराने दंडगोलाकार आणि त्याभोवती शाळुंका असा शिवलिंगाचा आकार असतो. शाळुंका हे स्त्रीच्या योनीचे प्रतीक असते अशी धारणा आहे. शिवलिंग कसे तयार केले जाते? शिवलिंग विविध साहित्याने तयार केले जाते. पारंपरिकपणे ते संगमेश्वरी किंवा दगडाने तयार केले जात असे, परंतु आज लोक ते धातू, लाकूड किंवा अगदी मातीपासून तयार करू लागले. खरं तर काही लोक बाबा बर्फानी म्हणजेच भगवान शिवाच्या अमरनाथ गुहेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी बर्फाचा वापर करून श्रावण शिवलिंगही तयार करतात. शिवलिंग तयार करण्यासाठी वापरली जाणारी सर्वात सामान्य सामग्री म्हणजे दगड, विशेषतः काळा ग्रॅनाइट किंवा संगमरवरी आणि इतर सामग्रीमध्ये सोने, चांदी, तांबे किंवा पितळ यांचा समावेश होतो. ज्योतिर्लिंग म्हणजे काय? ज्योतिर्लिंग हे भगवान शिवाचे रूप आहे आणि ते माणसाने निर्माण केलेले नाही. ज्योतिर्लिंग हे स्वयंभू असल्याचे म्हटले जाते, म्हणजेच ते स्वतःच प्रकट झालेले आहे आणि मानवी हातांनी तयार केले नाही. ज्योतिर्लिंग सोन्याने, दगडाने किंवा तांब्याने तयार करण्याऐवजी स्वतः देवाची ऊर्जा आणि मातीने तयार केले असे म्हणतात. <clears throat> भारतातील 12 ज्योतिर्लिंगे. भारतात 12 ज्योतिर्लिंगांना सर्वात शक्तिशाली आणि पवित्र मानले जाते आणि ही 12 ज्योतिर्लिंगे पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेपर्यंत भारतभर पसरले आहेत. यात गुजरातमध्ये सोमनाथ ज्योतिर्लिंग आणि नागेश्वर ज्योतिर्लिंग, आंध्र प्रदेशातील मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, मध्य प्रदेशात महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आणि ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, उत्तराखंडामधील केदारनाथ ज्योतिर्लिंग, महाराष्ट्रातील भीमाशंकर ज्योतिर्लिंग, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आणि घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, उत्तर प्रदेश येथील काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग, झारखंडमधील वैद्यनाथ ज्योतिर्लिंग, तामिळनाडूमधील रामेश्वर ज्योतिर्लिंगाचा समावेश आहे. सर्वात शक्तिशाली ज्योतिर्लिंग कोणते? 12 ज्योतिर्लिंगांपैकी वाराणसीमध्ये काशी विश्वनाथ हे सर्वात शक्तिशाली आहे आणि पवित्र ज्योतिर्लिंग मानले जाते. भारतातील सर्वात प्राचीन आणि सर्वात पवित्र शहरांमध्ये स्थित काशी विश्वनाथ हे विश्वाचे शासक असल्याचे म्हटले जाते. लोकांचा असा विश्वास आहे की काशी विश्वनाथ मंदिरातील दर्शन आणि गंगा स्नानामुळे भूतकाळातील पाप मिटतात आणि मोक्ष प्राप्त करण्यासही मदत होते. मांधाता राजाने खूप सुंदर काशी अशी वसवलेली आहे आणि ते काशीचं ज्योतिर्लिंग म्हणजे खरंच पवित्र आणि महान आहे. आपण आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने ज्योतिर्लिंग म्हणजे काय, ज्योतिर्लिंग कुठे कुठे आहेत आणि शिवाचा महिमा थोडासा वर्णन केलेला आहे. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. अशाच अनेक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी तयार तत्पर राहतील. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स बॉक्समध्ये कळवा कसा वाटला व्हिडिओ ते सांगा. माझा व्हिडिओ कुठे गेला ते मला कळलं पाहिजे. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.